नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली जी आज रोजी म्हणजेच 18 ऑगस्ट 2025 रोजी आपली जी गाडी शेअरिंगमध्ये जामखेड, गेवराई आणि आटपाडी म्हणजेच सांगली जिल्हा यासाठी जी गाडी भरायची चालू आहे, त्यामध्ये पहिल्या पार्टीचा जो माल होता तो भरून झालेला आहे. श्री गवळी साहेब आहेत गेवराईचे, त्यांच्यासाठी आपण ही रोपं भरलेली आहेत. त्यांचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं पूर्ण डिटेल माहिती तसेच नारळाबद्दलची आपण आळवणीपर्यंत जी काय माहिती होती ती घेतलेली आहे. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जसं बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की भुंगासाठीचं जे असेल नियोजन किंवा त्याला फवारणी असेल आणि खत असतील, तर हे नियोजन आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर बघू शकतोय की हे जे लोडिंग चालू आहे ते सरपंच श्री संतोष खैरे साहेब, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर असं यांचं हे लोकेशन आहे. आणि हे म्हटलं तर गावचे सरपंच तर आहेतच, त्याचबरोबर राधाकृष्ण कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत हे. त्यांचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे खैरे साहेबांचा, बघू शकतोय. आता ह्या शेतकऱ्यांचा आपल्याशी कॉन्टॅक्ट म्हटलं तर आपले नगरमधील पारनेरमधले जे कोल्हे फौजी म्हणून आहेत किंवा आपलं जे पोस्ट ऑफिसमधले राजेंद्र कोल्हे साहेब आहेत, असे आपले 2-3 कस्टमर आहेत तिथं पारनेरमध्ये ज्यांनी आंबा लागवड केलेली आहे, त्यांचेच हे मित्र आहेत आणि त्यांच्या थ्रू आपली ही ओळख झालेली होती. आणि सरांनी पेमेंट आज रोजी भरल्यानंतर आपण गाडीचं नियोजन घेतलेलं आहे. तर मित्रांनो आता जास्त न वेळ घालवता आपण जे नियोजन ह्याच्यात बघणार आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे की आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात शासन मान्यता महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. पण <clears throat> हे तर आपलं डेलीच आहे, पण आज आपला जो व्हिडिओ बनणार आहे की जो आपला मागच्या व्हिडिओमध्ये जी अर्धी माहिती राहिली होती ती आपण देणार आहोत. तर मित्रांनो आता पहिली गोष्ट याला फवारणी, तर साधी गोष्ट आहे, याच्यामध्ये कीड बुरशी ही लागू नये, किडा लागू नये किंवा पान खाणारी अळी लागू नये किंवा करपा हा प्रकार जास्त असतोय. बघू शकतो की आता इथे एक झाडसुद्धा आहे, असं नाही की उन्हाळ्यामध्येच करपा पडतोय, पावसाळ्यामध्ये सुद्धा झाडं करपण्याचं किंवा करपा हा रोगच आहे, तर हा पडत असतो. तर त्यासाठी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी घ्यायची आहे. आता तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये M45, Roger, chloro म्हणजेच हमला असेल, बाविस्टीन असेल, यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक वापरायचं आहे आणि त्याचबरोबर युरिया किंवा 19-19 वापरायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ही 6 जी औषधं आपण तुम्हाला सजेस्ट केलेली आहेत त्याच्यातली कोणतीही 3 कॉम्बिनेशन घेऊन कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरिया किंवा 19-19 हे घ्यायचं आहे आणि पंपाला ते लिटरला 2 ग्रॅम 2 मिलीनं घ्यायचं आहे आणि फवारणी करायची आहे. ही रेग्युलर 15 दिवसाला फवारणी ठेवायची आहे. झाडं लावल्यानंतर नारळ आता झाडं कशी लावायची किंवा आळवणी कसं करायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आपण, किंवा आपण हे शेतकऱ्यांना नेहमी सांगत असतोय. तर ठीक आहे, आता तो विषय नाही आहे. आता पहिली गोष्ट, झाडं लावल्यानंतर आपल्याला झाडाच्या खालच्या फांदीला थायमेट किंवा फॉरेट बांधायचा आहे. भुंग्याचा जो त्रास असतो, भुंगा काय करत असतोय, जी आपली हे झाड आहे, झाडामधली जी मेन सुरुळी आहे बघू शकतो अशा पद्धतीनं आत, तर त्या पद्धतीनं ती जी सुरुळी आहे ते खाण्याचा प्रयत्न करत असतोय. त्यासाठी आपण झाडाची जी खालची फांदी आहे त्याला आपण थायमेट किंवा फॉरेट फडक्यात घेऊन बांधायचं आहे आणि त्या वासामुळं भुंगा जो आहे तो येत नाही किंवा कुठली कीड मुंगी वगैरे लागत नाही. आता ही झाली प्रायमरी त्याचं नियोजन. पण हेच जर समजा आपण जर आपल्याला मोठ्या लेवलवर आपली बाग आहे तर आपण ट्रॅपर बसवायचे आहेत, भुंग्यांचे सापळे, साध्या भाषेत भुंग्यांचे सापळे मिळतात, तर ते सापळे लावायचे आहेत. आता सापळ्यामध्ये एक वडी असते, पाणी असतं, तर ते वरचे वर ते बदलायचं आहे, त्याचा मेंटेनन्स ठेवायचा आहे. हे तुम्हाला दुकानदार सांगतीलच त्या पद्धतीने किंवा त्याच्यावर इन्स्ट्रक्शन असतात. ते कोणत्याही कंपनीचं घ्या, आपण कोणत्याही कंपनीला प्रमोट करत नाही की तुम्ही हेच औषध घ्या किंवा हेच वापरा. शेतकऱ्याची चॉईस आहे, जे अवेलेबल इझिली होतं आहे, स्वस्तात मस्त जे आहे किंवा जे तुमचे कन्सल्टंट सांगत असतील किंवा दुकानदार सांगत असतील त्या पद्धतीने घेऊ शकता मित्रांनो. तर पहिली गोष्ट झाड लावणं झालं, आळवणी झालं, फवारणी झाली, भुंग्यांसाठीचं जे नियोजन आहे ते झालं. आता खतं म्हटली तर रिंग पद्धतीने आपल्याला DAP, urea 10-26-26 ही खतं द्यायची आहेत. ही डेली दर महिन्याला बदलून खतं द्यायची आहेत एक 6 महिन्यापर्यंत. आणि त्यानंतर बेसल डोस असतो. आता बेसल डोसमध्ये आपल्याला सेंद्रिय खत म्हणजेच ऑर्गॅनिक जी खतं आहेत, केमिकल खतं आहेत, लिंबोळी पेंट, थायमेट, फॉरेट हे सर्व मिक्स, म्हणजे थोडक्यात लागवड जी आपण म्हणतो, जशी उसाला किंवा इतर झाडांना जी टाकतो त्या पद्धतीनं टाकायचं आहे. आणि हे दर 3 ते 4 महिन्यातून हे खदाड पीक आहे मित्रांनो, यासाठी आपल्याला खत आणि पाणी भरपूर प्रमाणात द्यायचं आहे. ड्रीप करत असताना झाडाच्या दोन्ही बाजूला एक एक दीड दीड फूट अर्धा पाऊण ते 1 फुटावर आपल्याला दोन्ही बाजूला एक एक ड्रिपर मारायचा आहे, जेणेकरून झाडाच्या बुंद्याला पाणी न पडता सर्व भाग गरवला जाईल आणि त्या पद्धतीनं नियोजन केलं जाईल. मित्रांनो, आता जेवढी काय आपल्याला माहिती देता येत होती ती आपण ह्या दोन व्हिडिओच्या साहाय्यानं दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दोन्ही नंबरच्या खाली माझे नंबर व्हिडिओच्या खाली नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तसंच आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल किंवा आपल्याला नर्सरी व्हिजिट करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन. महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे मित्रांनो. आणि नेहमीप्रमाणे बघू शकतो आता शेवटी शेवटी आपण हेच सांगणार आहे की नेहमीप्रमाणे रोपं सॉर्टिंग करून सिलेक्टेड रोपं देण्याचं काम चालू आहे. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला व मार्गदर्शन, घरपोच सेवा ही आपली काय अशी ठळक वैशिष्ट्य आहेत. ऑल महाराष्ट्रात बागा लागवड झालेली आहेत. 2-2 3-3 हजार क्वांटिटी लावलेले सुद्धा ग्रुप शेतीमधले शेतकरी असतील किंवा वन टाईम 700 800 हजार लावलेले सुद्धा इंडिव्हिज्युअल शेतकरीसुद्धा आपले कस्टमर आहेत. तर हे सर्व आपल्याला कॉल केल्यानंतर डिटेल माहिती आपल्याला मिळत असते मित्रांनो. त्यामुळे एक वेळ आवश्यक कॉल करा, येणं शक्य असेल तर या किंवा ऑनलाईन बुकिंग करा. कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असेल तरी तुम्ही करू शकता. आता आपण थोडंसं गाडीमध्ये थप्पी कशी लावलेली आहे हे बघणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आवेकोडो ह्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता ते लोडिंग असणार आहे डॉक्टर श्री सुमित गायकवाड साहेब, हे वेटरनरी डॉक्टर आहेत आणि त्यांच्या मित्रांसाठी त्यांनी ही झाडं बुकिंग केलेली आहेत. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर बघू शकतो की माल कमी असल्यामुळं पहिल्यांदाच असं आपण अर्जंट बेसिसवर असल्यामुळं फक्त 1 टनाच्या आतला माल घेऊन गाडी पाठवत आहोत. 2 टनाची गाडी आहे पण 1 टन, फक्त 1 टन माल घेऊन गाडी निघाल्या.
डबल या की म्हटलं बाबा.
बघू शकतोय की थप्पी सिंगल डबल सिंगल डबलनं लावलेली आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे नियोजन आहे. तर मित्रांनो जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत आपण इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ती दोन थप्पी मला थप्पी सांगा आणि खाल्लं की.